श्री स्वामी समर्थ. हा किडा घरामध्ये आढळत असेल तर घरावर बाधा केलेली आहे. आपल्या आजूबाजूला लोक राहत असतात. आपलं हसलेलं बागडलेलं, आपल्या कुटुंबात एकत्र राहिलेलं, सुखात राहणं, प्रगती करणे, एकत्र राहणं त्यांना रुचत नाही, आवडत नाही. असे लोक तोंडावर तर काही बोलत नाही, मात्र पाठीमागे करणी बाधा करतात. आपल्याबद्दल वाईट चिंतने, मांत्रिक, तांत्रिक, काळी जादू असं काहीतरी करत असतात, ज्यामुळे आपल्याला अचानक आजारपण वाढतं, आपलं अचानक आजारपण वाढतं. लहान सहान गोष्टीवरून घरांमध्ये वादविवाद होऊ लागतात. लहान मुलं किरकिर करतात, रडतात. उद्योग व्यवसायात देखील फरक पडतो. उद्योग व्यवसायातून पैसा येत नाही व येणाऱ्या पैशाची गती मंदावते. पैसे येण्याचे स्तोत्र बंद पडू लागतात. तुम्ही जो काही व्यवसाय करतात त्यातून येणारा पैसा हा थांबू लागतो आणि तुम्हाला आर्थिक चणचण भासू लागते. अचानक पैशामुळे तुम्हाला वाईट परिस्थितीचा सामना करावा लागतो. अर्थातच घरामध्ये पैशाची कमतरतेमुळे वादविवाद होऊ लागतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. जर तुम्ही दोघे पती पत्नी एकत्र राहत असला तरीही तुमच्यामध्ये वादविवाद होऊन भांडणं होऊ लागतात आणि घरामध्ये अशांतता निर्माण होते. घरातील वातावरण एकदम ढासळून जाते आणि त्यामुळे तुमचं घर मोडकळीतच येऊ लागते. आता हे सगळं अचानक नाही होत, यासाठी तुम्हाला निसर्गाकडून काही संकेत मिळू लागतात, परंतु ते संकेत ओळखणं गरजेचं आहे. हे मिळणारे संकेत आपल्याला सांगतात की तुमच्या घराण्यावर किंवा लहान मुलांवर कोणीतरी करणी बाधा केली आहे आणि ते संकेत देण्याचा निसर्ग प्रयत्न करत असते. आता हे संकेत समजून घ्यायचे की नाही ते आपल्यावर आहे. त्यातील काही संकेत आज आपण पाहणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला समजेल की आपल्या घरावर किंवा आपल्या मुलांवर कोणीतरी काहीतरी करणी बाधा केली आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये अशांततेचे वातावरण निर्माण झाले आहे. व्हिडिओ बघायला आवडत असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर हे संकेत तुम्हाला मिळाले तर तुम्ही सावध व्हा आणि यावर अत्यंत प्रभावशाली उपाय आहे तो करावा. अगदी ज्या दिवशी तुम्हाला समजेल त्या दिवशी तुम्ही हा उपाय करावा.
आता त्याच्यातील पहिला संकेत आहे की आपल्या घरामध्ये जर काळ्या रंगाचा भोवरा असेल, ज्या प्रकारे माशी असते, मधमाशी असते किंवा गांधील माशी असते, त्याप्रमाणेच मोठा जाडसर असा काळा भोवरा असतो. त्याचा रंग चमकदार असतो, थोडासा मोरपंखी असा रंग दिसणारा, काळपट असणारा हा भोवरा जर आपल्या घरामध्ये असेल किंवा घरामध्येच नाही तर अंगणामध्ये किंवा अंगणामध्ये तुम्ही काही झाडे लावले असेल त्याच्यावर तो बसलेला असेल तर लक्षात घ्या, हा भोवरा असा कीटक आहे ज्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त प्रमाणात असतो किंवा कोणी काही केलं असेल, बाधा असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल किंवा नकारात्मक स्पंदने असेल त्या ठिकाणी हा भोवरा बहुतांश आढळतो. अथवा हा भोवरा तर बागेमध्ये फुलांवर बसलेला असतो किंवा झाडांवर बसलेला असतो. परंतु जर हा भोवरा एखाद्या घरामध्ये असेल तर नक्कीच त्या घरामध्ये कोणीतरी काहीतरी बाधा केलेली असते किंवा काहीतरी करणी क्रिया झालेली असते, त्यामुळे हा भोवरा 100% त्या ठिकाणी जातो. कारण हा भोवरा रानामाळातच असतो, मात्र बाधा झालेल्या, करणी झालेल्या वास्तूकडे आकर्षित होत असतो. त्यामुळेच अशावेळी सावध व्हा आणि लक्षात घ्या की घरातील एखाद्या व्यक्तीच्या वागण्यात बदल झाला आहे का किंवा एखाद्या व्यक्तीच्या व्यवहारांमध्ये काय बदल झाला आहे का किंवा घरामध्ये जी धनसंपत्ती येत होती, पैसे आणण्याचे स्रोत होते ते पूर्वीप्रमाणेच आहेत का की इथे स्रोत कमी झालेले आहेत, याकडे लक्ष द्या. 100% तुमच्या लक्षात येईल की काहीतरी करणीबाधा तुमच्या घरावर झाली असेल तर तुम्ही सावध होऊन येणाऱ्या परिस्थितीचा सामना करू शकतात किंवा त्यापासून होणाऱ्या हानीला टाळू शकता. संकेत दुसरा, जर घरासमोर जास्वंदाचं झाड आहे आणि जास्वंदाची फुलं आहे तर प्रत्येकाच्या घरासमोर असे जास्वंदीचे झाड असतं, त्याला फुलेही असतात, परंतु जे पांढरी जास्वंद असते ती बहुतांश आढळत नाही. परंतु अशी जास्वंद आपल्या घरी घेऊन या आणि त्या जास्वंदीच्या झाडाला घरामध्ये, बाल्कनीमध्ये, अंगणामध्ये, शक्यतो घराच्या आतमध्ये ठेवा. त्या जास्वंदीच्या झाडाला नित्य पाणी पुरवठा करत राहा. तसेच व्यवस्थित सूर्यप्रकाश ही जास्वंदाच्या झाडाला भेटेल अशी व्यवस्था करा.
जर नियमित पाणी देऊन किंवा नियमित सूर्यप्रकाश भेटूनसुद्धा हे झाड सुकलं तर समजून जा की तुमच्या घरावर कोणीतरी करणीबाधा केलेली आहे. जास्वंदीचे पांढऱ्या रंगाचे फूल असणारे जे रोपटे असते ते शक्यतो नकारात्मक ऊर्जा किंवा करणीबाधा केलेल्या ठिकाणी किंवा कोणीतरी आपल्यावर करणीबाधा उत्पन्न करू इच्छित असेल त्यावेळी हे रोपटं जास्त तग धरू शकत नाही. हे रोपटं लगेच सुकून जातं, कारण या रोपट्याला नकारात्मक ऊर्जा सहनच होत नाही. आता तिसरा संकेत, एखाद्याने खूप काही तांत्रिक क्रिया आणि करणीबाधा केली असेल, अगदी एखाद्याला जीवनातून उठवण्याचाच प्रयत्न केला असेल तर अशावेळी आपल्या घरासमोर असणाऱ्या तुळशीकडे पहा. जर तुम्ही रोज नियमित पाणी घालून सुद्धा ही तुळस जर सुकत असेल त्यावेळी तुळस आपल्याला संकेत देते की तुमच्या घरावर कोणीतरी करणीबाधा केली आहे किंवा तुम्हाला वाईट परिस्थितीचा सामना करावा लागणार आहे किंवा एखादी तांत्रिक क्रिया खूप दिवसापासून चालू झाली आहे आणि आता ती शेवटच्या स्टेजला आलेली आहे, तेव्हा तुळशी संकेत देते की घरावर मोठे संकट येणार आहे, या गोष्टींचे संकेत देत असते. या तीनपैकी एकही गोष्ट झाली तर अशावेळी घाबरून न जाता खाली तीन उपाय सांगितले आहे ते आवर्जून करा. एक, सर्वप्रथम आपल्या कुलदैवत जे आहे त्या कुलदेवीला जाऊन शरण जा, त्यांच्याकडे गाराणे मांडा व सर्व कुशल होण्याची प्रार्थना करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुमची ज्या देवावर श्रद्धा आहे किंवा ज्या गुरूंवर श्रद्धा आहे त्या गुरूंना शरण जा आणि तुमच्या परिस्थितीबद्दल सांगा. तिसरी गोष्ट म्हणजे ते आपण स्वतः करायचे आहे. बाजारामध्ये अगदी सहजरित्या पिवळी मोहरी मिळती, ती पिवळी मोहरी घ्यायची आहे. साधारण एक मूठ किंवा 2 मुठी एवढी ही मोहरी घ्यायची आहे आणि बाजारात मिळणारा भीमसेनी कापूर घ्यायचा. भीमसेनी कापूर उपलब्ध नसेल तर साधा कापूर घेतला तरी चालतो. नंतर दोन्ही वस्तू समप्रमाणात घेऊन एकत्र करायच्या आहेत आणि नंतर एखादा मातीचा भांड, मातीची पंती घेऊन त्या भांड्यामध्ये पिवळी मोहरी आणि भीमसेनी कापूर जाळायचा आहे.
हा कापूर कधी जाळायचा तर ज्या वेळेस तुम्हाला हा काळा भोवरा दिसेल किंवा पांढरी जास्वंदाचं रोपटं सुकलेलं दिसेल त्यावेळी तुम्ही हा कापूर जाळायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळ, संध्याकाळी, दुपारी केव्हाही करू शकतात. मोहरीने पेट घेतल्यानंतर ती ज्वाला जी आहे ती विझवायची आहे, जेणेकरून घरामध्ये धूर होईल आणि हा धूर घरामध्ये सर्वत्र फिरवायचा आहे. प्रत्येक कान्याकोपऱ्यात हा धूर तुम्हाला पोचवायचा आहे. तुमची बेडरूम असो, किचन असो, स्टोर रूम असेल, टॉयलेट बाथरूम असेल, एकही जागा तुम्हाला सोडायची नाही. घराच्या प्रत्येक कान्याकोपऱ्यात हा धूर पोचला पाहिजे, कारण कोणी काही करणीबाधा केली असेल तर ती नक्कीच कोणालाही न दिसणाऱ्या ठिकाणी असू शकते. त्यामुळे घराचा प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये हा धूर तुम्हाला पोचवायचा आहे. हा धूर तुम्हाला प्रत्येक अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. जोपर्यंत तुम्हाला असं वाटत नाही की आपलं घर पूर्वीप्रमाणे आनंदी भरलेलं आहे आणि सर्व काही कुशल मंगल आहे असं वाटत नाही, तोपर्यंत तुम्ही हा उपाय करायचा आहे. अमावस्या त्याचप्रमाणे प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही हा उपाय घरात करायचा आहे. शक्यतो जे आपल्यावर जळणारे लोक असतात त्या लोकांपासून आपले कपडे, आपले केस आणि आपले नखे त्यांच्या कधीच हाती लागणार नाहीत अशा ठेवत चला. आपल्यावर जळणारे लोक या वस्तूंचा वापर करून आपल्यावर करणीबाधा करत असतात. हा व्हिडिओ जर का तुम्हाला माहितीपूर्ण वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.